Kadsiddha. काय झालं, आपण पाहतो की शिवमंदिरामध्ये कासवाला केवढं प्राधान्य दिलं जातं. पण याचं वास्तविक खरं कारण काय? काय झालं, जेव्हा इंद्रांनी स्वर्गामध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांनी ठरवलं की शिवप्रभूला प्रमुख पाहुणा म्हणून आणायचं. ठीक आहे, आणि शिवप्रभू आलेले आहेत. आणि मग शिवप्रभूंसमोर सगळे कार्यक्रम केले, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम झाले. कळलं ना, कोणी गाणं झालं, गाणं, वाद्य वगैरे वगैरे सगळं झालं. आणि तरी शिवप्रभू शांत बसलेले आहेत. शिवप्रभूंच्या चेहऱ्यावर कुठलंही हास्य वगैरे वगैरे असं काही चित्र दिसलं नाही आहे. मग शेवटी काय झालं, इंद्रांनी विचारलं, नारद मुनींना विचारलं की काय आता शिवप्रभूंना आपण प्रमुख पाहुणे म्हणून आणलेलं आहे, पण अजून त्यांच्या चेहऱ्यावर काय असं हे कार्यक्रम पाहिल्यानंतर असं काय दिसत नाही, समाधान असं काय दिसत नाही आहे, त्याच्यासाठी काय करावं? मग त्यांनी सांगितलं, नारद मुनींनी सांगितलं की शिवप्रभू, आपल्याला माहिती आहे की शिवप्रभू म्हणजे कसं आहे, सगळे प्राणी आहेत ना, पशुपतीनाथ म्हटलं जातं ना त्यांना. तर आपण असं करूया, तुम्ही असं करा की सगळ्या प्राण्यांची इथे सर्कस तयार करा, सर्कस, सगळ्या प्राण्यांना बोलवा आणि त्यांना आपले आपले कार्यक्रम सादर करायला सांगा. ठीक आहे, सगळे प्राणी आले आणि सगळे प्राणी आल्यानंतर प्रत्येक प्राण्याने आपल्या आपल्या पद्धतीने कार्यक्रम तिथे सादर करायला सुरुवात केली. वाघ आला, सिंह आला, कळलं की नाही. आणि सगळे आल्यानंतर तिथे आता काय, तरी पण शिवप्रभूंच्या चेहऱ्यावर असं काय हास्यबिस्य काय दिसत नाही, पाहतात सगळे, पाहतायत ते. आणि नंतर मग काय झालं, त्या मंच होता ना, मंचाच्या बाजूने हळूहळू हळूहळू कासव पुढे सरकायला लागलं. आणि जेव्हा कासव पुढे सरकायला लागलं आणि कासव तिथे व्यासपीठावर आलं. आणि व्यासपीठावर आल्यानंतर इकडे वाघ आणि सिंह, अरे काय हा चतुर्थ श्रेणीचा प्राणी इथे कसा काय आला, म्हणून वाघ आणि सिंहानी लगेच त्याच्यावर उड्या मारल्या, कळलं की नाही. आणि उड्या मारल्यानंतर कासवानी काय केलं, कासवानी स्वतःची सगळी इंद्रिय आहेत ना ते संयमन केलं, सगळी आत घेतली आणि शांत पडून राहिला. आणि ते जेव्हा कासवाचं चातुर्य शिवशंकरांनी पाहिलं ना, शिवशंकर प्रसन्नपणे हसले हसले, कळलं की नाही. आणि शिवशंकर प्रसन्नपणे हसले, वा वा वा. म्हणजे कसं झालं, तिथे कासवाचं जे चातुर्य जे आहे ते शिवशंकरांना फार आवडलं. आणि विशेषतः इंद्रिय निग्रह, इंद्रिय निग्रह, सगळी आपली इंद्रिय आहेत ना ते आत कसं काय त्यांना ओढून घ्यायचं, आणि शांतपणे बसला. आणि मग शिवशंकरांनी काय केलं, कासवाच्या पाठीवर एक प्रेमाने हात फिरवला, हात फिरवला म्हणजे ते त्याला वज्रदेही म्हणून टाकलं. प्रेमाने हात फिरवला शिवशंकरांनी कासवाच्या पाठीवर. आणि म्हणून मग काय झालं, आणि त्यांनी सांगितलं की काही नाही, आता याच्या पुढे कासवाला शिवमंदिरामध्ये प्रमुख असं स्थान मिळालं बघा. म्हणून आपण जिथे जिथे शिवमंदिरात जातो तिथे आपल्याला प्रथम तिथे कासव दिसून येतो. का? कारण इंद्रिय निग्रह, त्या ज्ञानी कसा असावा बघा. शिवशंकर आपल्याला माहिती आहे कसे आहे की ज्ञानी. ज्ञानी म्हटल्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे आपली जी इंद्रिय आहेत ना, दशेंद्रिय, त्याच्यावर आपला ताबा असायला पाहिजे, ताबा असायला पाहिजे. नाहीतर हे इंद्रियांचे एकदा घोडे म्हणजे चौखूर जर धावायला लागले मग आपली काय स्थिती होते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून सगळ्यात महत्त्व दिलं जातं इंद्रिय निग्रहाला महत्त्व दिलं जातं. कळलं की नाही? आणि मग म्हणून आपण मारुतरायाला पण काय म्हटलं जातं, मनोजवम पारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम. जितेंद्रिय, जितेंद्रिय म्हणजे सगळ्या इंद्रियांवर त्यांनी विजय मिळवला. आणि ह्यातून आपण काय शिकायला पाहिजे? आपल्याला सुद्धा हळूहळू का होईना आपली जी इंद्रिय आहेत ना चौखूर धावतात की नाही विषयांच्या पाठीमागे, तर विषयांपासून आपल्याला त्यांना दूर करायला पाहिजे, विषयांपासून अलिप्त करायलाच पाहिजे. कारण काय होतं बघा, जो जो विषयांची निवृत्ती तो तो निज सुखाची प्राप्ती, पूर्ण बाणल्या विरक्ती साधक होती मद्रूप. म्हणजे विषयातून निवृत्त व्हायलाच पाहिजे. आणि तिथे प्रमुख पाहुणे म्हणून शिवशंकरांनी प्राधान्य कशाला दिलं? विषय निवृत्तीला प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून संसारामध्ये वावरताना हळूहळू का होईना पण आपल्याला ह्या विषयांवर ताबा ठेवायलाच पाहिजे. देहधारण करण्यासाठी जितके विषय आवश्यक आहेत तेवढेच त्याचा घ्यायचं करायचं, हे करायचं, कळलं की नाही? पण त्याच्या पुढे जाता येणे. म्हणजे इथून आपण काय शिकलो, कासवापासून काय शिकलो? विषयांवर म्हणजे इंद्रिय संयमन. आणि सद्गुरु कृपेने हे करण्याचं सामर्थ्य आपल्याला सगळ्यांना प्राप्त व्हायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काड.